हाय फ्रेंड्स, तुम्ही बघत आहात Sansarika Food channel आणि आज आपण बघणार आहोत घरच्या घरी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने टोस्ट. जर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. शेजारी बेल आयकॉन असतं तेही प्रेस करा, म्हणजे मी शेअर केलेल्या रेसिपीज तुम्हाला लगेचच मिळतील. चला तर मग सुरू करूया. इथे मी कढईमध्ये मीठ ठेवलं आहे, ते आपण प्रीहीट करून घेणार आहोत. त्यावर झाकण ठेवून दहा मिनिटासाठी आपण कढई प्रीहीट करून घेऊया. एका बाउलमध्ये आपण टाकूया एक वाटी रवा. हा रवा न भाजताच घ्यायचा आहे. त्यात आपण टाकूया दोन चमचे पिठी साखर, चवीनुसार टुटी फ्रुटी असतील तर यूज करा, नाही टाकलं तरी चालतील. पाव चमचा बेकिंग पावडर, पावडरच्या निम्मा बेकिंग सोडा, एक चमचा तेल, एक चमचा दूध पावडर, थोडंसं मीठ, अर्धा चमचा किंवा पाव चमचा लिंबाचा रस. हे आपण चमच्याने छान मिक्स करून घेऊया. हे मिक्स झाल्यानंतर आपण त्यात ॲड करणार आहोत कोमट केलेलं दूध. हे बॅटर खूप पातळही बनवायचं नाही आहे, घट्टसर बनवायचं आहे. आता आपण हे छान फेटून घेऊया. आपण हे जसजसं फेटत जाऊ तसतसं हे छान स्मूथ होईल. तुम्ही बघू शकता आपलं बॅटर रेडी होत आहे. तुम्ही बघू शकता आपलं बॅटर रेडी झालं आहे. आता आपण स्टीलच्या वाट्यांना तेल लावून घेणार आहोत.
तेल लावून झाल्यानंतर या वाट्यांमध्ये आपण टाकणार आहोत आपण बनवलेलं बॅटर आणि त्यावर आपण थोडेसे तीळ टाकणार आहोत. आणि प्रीहीट झालेल्या कढईमध्ये आपण बारा ते पंधरा मिनिटांसाठी बेक करून घेऊया. तुम्ही बघू शकता आपले कप केक रेडी झाले आहेत. आता आपण हे थंड करून घेऊया. थंड झाल्यानंतर आपण हे हलक्या हाताने कापून घेणार आहोत. खूप जाड असा टोस्ट न करता तुम्ही बघू शकता आपले टोस्ट रेडी झाले आहे. आता आपण ते बेक करून घेऊया. त्याच कढईमध्ये आपण एका डिशमध्ये टोस्ट बेक करण्यासाठी ठेवून देऊया. हे टोस्ट बेक व्हायला तीस ते पस्तीस मिनिटे लागतात. मीडियम फ्लेमवर आपण ते बेक करून घेणार आहोत, पण आपण मध्ये मध्ये ते टोस्ट उलटून घेणार आहोत. चार ते पाच वेळा आपण ही क्रिया करणार आहोत, म्हणजे आपले टोस्ट छान क्रिस्पी होतील. तुम्ही बघू शकता आपले टोस्ट रेडी होत आहे आणि कलरही छान येत आहे. आता आपण हे टोस्ट ओव्हनमध्ये कसे बनवायचे ते बघूया. यासाठी प्रीहीट ओव्हन प्रीहीट करून घ्यायचं आहे आणि एकशे दहा डिग्री सेल्सिअसवर वीस मिनिटे, त्यानंतर आपण दोनशे डिग्रीला पंधरा मिनिटे हे बेक करून घेणार आहोत. हे टोस्टसुद्धा आपण मधूनमध्ये आलटून पालटून घेणार आहोत, म्हणजे ते छान क्रिस्पी होतील. तुम्ही बघू शकता आपले टोस्ट रेडी झाले आहे. नक्की घरी ट्राय करून बघा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कळवायला विसरू नका. Thank you.